युनिफॉर्ममधला फोटो होता आणि त्याच्या पार्थिवावर दसऱ्याला अंतिम संस्कार होणार होते. आजही आठवलं तरी मला खूप गिल्टी फील की मी दसरा साजरा करणार आहे की ह्या घरामध्ये आज तिथं पार्थिवावर अंतिम संस्कार, आणि ते पार्थिव कोणाचं आहे? सैनिकाचं आहे. तो असा तसा गेला आहे का रोड ॲक्सिडेंटमध्ये किंवा दारू पिऊन असं काही?
वीर वीरमरणाला.
आपल्या सगळ्यांसाठी आणि आपल्याला काही घेणं देणं नाही. हेच मला त्यावेळी खूप गिल्टी, लाजच वाटली मला. मग स्वारगेटला गेले आणि तिथल्या स्टार्टरला म्हणलं की दादा मला ना ह्या गावात असं बघत राहिले की बाई वेडीबिडी आहे का? मी त्याला अशी ती बातमी दाखवली बघा, म्हणजे काहीतरी ते गावाचं छोटं नाव होतं की ह्या गावचा तो असं. म्हणलं ह्या गावाला जायचं आहे. तो म्हणला बसा या एस टीमध्ये. मी बसले. मग तिथून तिथं मी अक्षरशः अख्खा दिवस शोधत मी त्या गावामध्ये जाऊन खेडेगावात पोचले त्या दिवशी.
अरे! बरं.
पण मी जे वाचून गेले होते ना की त्या मुलाचं लग्न होऊन सहा आठ महिनेच झाले होते.
हो.
मग आईबाबांबरोबर अर्थात माझी नजर त्या मुलाच्या बायकोला शोधत होती.
करेक्ट.
मग त्या जरा थोड्या शांत झाल्या, त्याचे बाबा होते. म्हणलं तुमच्या सुनबाई कुठे आहेत? तर ह्या बाई इतक्या जोरात ओरडल्या माझ्या अंगावर, त्या मुलाची आई मेली पांढऱ्या पायाची की म्हणली त्या बापाकडे जाऊन बसली.